बघा, एका निवडणुकीत उभ्या असलेल्या दोन उमेदवारापैकी ज्या उमेदवारास 40% मतं मिळाली तो 25,050 मतांनी हरला, तर जिंकलेल्या उमेदवारास एकूण किती मतं मिळाली असा प्रश्न. निवडणुका या घटकावर आधारित लक्षात घ्या. सोडवायचा कसा सर? ही निवडणूक आहे लेकरांनो, निवडणूक. निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोन उमेदवार उभे आहेत. एक निवडणूक जिंकला आणि एक निवडणूक हरला. लक्षात घ्या, एका निवडणुकीत उभ्या असलेल्या दोन उमेदवारापैकी ज्या उमेदवारास 40% मतं मिळाली तो 25,050 मतांनी हरला. याचा अर्थ हारलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 40% एवढं मतदान झालं. लक्षात घ्या, आणि तो 25,050 मतांनी हरला. आता असा प्रश्न मनाशी निर्माण करा की जर हारलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 40% एवढं मतदान झालं तर अर्थात जो निवडणूक जिंकला त्याला एकूण मताच्या किती टक्के मतदान झालं हो? म्हणजे याचा अर्थ असा की 60% एवढं मतदान हे निवडणूक जिंकलेल्या उमेदवारास पडलं. मग आता निवडणूक हारलेला किती टक्के मतांनी पडला? 25,050 मतांनी पडला, निवडणूक हारला हा हारलेला उमेदवार. मात्र प्रश्न असा करा की हारलेला उमेदवार किती टक्के मतांनी हारला? या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी 60% मधून हे 40% वजा, ही वजाबाकी 20%. अर्थात लक्षात घ्या, निवडणूक हारलेला, निवडणूक हारलेला उमेदवार एकूण 20% मतांनी हरला. याचा अर्थ हरलेल्या उमेदवारास जिंकलेल्या उमेदवारापेक्षा 20% मतदान कमी झालं, ज्यामुळं तो हरला. मग कमी पडलेलं हे 20% मतदान म्हणजेच कमी पडलेले हे मत, ज्यामुळं तो निवडणूक हरला. लक्षात आलं का तुमच्या? हे 20% कमी पडलेले मत टक्केवारीच्या भाषेत म्हणजेच हे कमी झालेलं मतदान किती हो? 25,050. आता आपल्याला प्रश्न विचारला, जिंकलेल्या उमेदवारास एकूण किती मतं मिळाली? 20% म्हणजे जर का 25,050 तर निवडणूक जिंकलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 60% मतं मिळाली. 20% म्हणजे जर 25,050 तर 60% म्हणजे किती असा प्रश्न करा आणि याचा खुशाल त्रेराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. जसं की लक्ष द्या, या 60चा 25,050 सोबत छेदस्थानी हे 20 म्हणजे हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळणार आहे. लक्ष द्या, या शून्याला ह्यो शून्य गायब आणि बेतिरी 6 म्हणजे 3 गुणिला 25,050 यांचा गुणाकार. 3 0 0 3 5 15, हातचा आला एक इथं देऊन टाका, 3 5 15, हातचा आला परत एक, 3 2 6 आणि 1 7. हे जिंकलेल्या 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 उमेदवाराचं एकूण मतदान. प्रश्नामध्ये जिंकलेल्या उमेदवारास एकूण किती मतं मिळाली हा प्रश्न, 75,150 मतं हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील लेकरांनो तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.